बिटचा पराठा या पद्धतीने बनवाल तर पिझ्झासुद्धा याच्यापुढे फिका वाटेल. खूप टेस्टी आणि झटपट होणारा हा बिटचा पराठा आहे. तर त्याच्यासाठी मी इथे मोठ्या आकाराचं एक बीट घेतलेलं आहे. त्याचं साल काढून याप्रमाणे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपल्याला एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे बीटचे तुकडे टाकायचे आहेत. खूप जास्त प्रमाणात पाणी वापरायचं नाही आहे, बीट बुडेल इतपतच पाणी वापरायचे, पूर्ण बीटसुद्धा याच्यामध्ये बुडलेलं नाही आहे. त्याच्यावर एक झाकण ठेवून दोन तीन मिनटासाठी हे वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं बीट आहे ते मऊ होतं आणि लवकर मिक्सरला बारीक होतं. तर आपलं बीट आहे ते आता छान मऊ झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. किंवा हे न वाफवून घेतासुद्धा तुम्ही डायरेक्टली मिक्सरला फिरवू शकता, पण थोडंसं जास्त वेळ मिक्सरला फिरवावं लागतं, त्याचे तुकडे काही काही वेळेस तसेच राहतात, त्याच्यासाठी आपण हे थोडंसं वाफवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे बीट आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि थोडंसं थंड करून घ्यायचे. बीट आहे ते आता हलकंसं थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला याची छान बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची. त्याच्यानंतर एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही प्युरी टाकायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी पिझ्झा सीझनिंग घेतलेलं आहे, पिझ्झा मिक्स हर्ब्स, ते टाकायचे आहेत. म्हणजे आपल्या पराठ्याला चव खूप छान येते. तर एक टीस्पून याच्यामध्ये आपण पिझ्झा सीझनिंग टाकलेलं आहे आणि जे बीट आपण वाफवलेलं पाणी होतं ते सुद्धा याच्यामध्येच टाकायचं आहे. प्युरी करताना याच्यातलं काही पाणी मी वापरलेलं होतं, तर हे वाया घालवायचं नाही आहे, ते पूर्ण टाकायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यानंतर याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. एकदाच न टाकता थोडं थोडं पीठ याच्यामध्ये घालायचं आहे. तर मी एक कप भरून आता याच्यामध्ये पीठ घातलेलं आहे. तर बीटचा जास्तीत जास्त फ्लेवर आणि त्याची टेस्ट येण्यासाठी आपण याच्यामध्ये कमीत कमी प्रमाणात पीठ घालतोय. तर परत मी याच्यामध्ये अजून अर्धा कप पीठ घातलेलं आहे. जसं लागेल तसं आपल्याला पीठ याच्यामध्ये घालून घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मला टोटल दोन कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे. याप्रमाणे मी घट्टसर हे मळून घेतलेलं आहे. याच्यानंतर याचा एक आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. ज्या साईजचा आपल्याला पराठा बनवायचा आहे त्या साईजचा इथे एक गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. याला थोडीशी आपल्याला पिठी लावून घ्यायची आणि हे पातळ असं लाटून घ्यायचं आहे. तर जशी पिठी लागेल तशी आपण थोडी थोडी पिठी लावून हे पातळ असं लाटून घेणार आहोत. तर याप्रमाणे मी पराठा लाटून घेतलेला आहे. याच्यानंतर याला आपल्याला अर्ध्याच साईडला बटर लावायचं आहे. बटर मी थोडंसं मेल्ट करून घेतलेलं आहे. मऊसूत बटर असेल तरीही चालेल, बटरच्या ऐवजी तूपसुद्धा लावू शकता. याच्यावर आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे आहेत. मोठ्यांसाठी बनवणार असाल तर थोडंसं जास्त प्रमाणात चिली फ्लेक्स घालायचे आहेत, मुलांसाठी बनवायचं असेल तर थोडे कमी टाकायचे आहेत. याच्यामध्येच आपल्याला पिझ्झा सीझनिंग घालायचं आहे. पिझ्झा सीझनिंगचे छोटे पॅकेटसुद्धा भेटतात बघा, ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. याने चव खूप भन्नाट येते. याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे.
आणि खूप सारं चीज घालायचं आहे. इथे मी प्रोसेस चीज घातलेलं आहे. तर मोझरेला चीज किंवा प्रोसेस चीज तुम्ही कोणतंही इथे वापरू शकता. याच्यावरच मी थोडंसं मोझरेला चीजसुद्धा टाकलेलं आहे. तर याच्यानंतर याच्या ज्या कडा आहेत त्याला आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. याचं कारण की बऱ्याच जणांचा पराठा आहे तो मध्येच सुटतो, तर असं होऊ नये, त्याच्यातलं जे सारण आहे ते बाहेर येऊ नये, त्याच्यासाठी आपण याला थोडंसं पाणी लावलेलं आहे. याप्रमाणे आपल्याला हा पराठा आहे चिटकवून घ्यायचा आहे. चीज आहे त्याच्यामुळे ते चिटकणारच आहे पराठ्याला, पण तरीसुद्धा आपला पराठा आहे तो पूर्ण पॅक सील करण्यासाठी आपण या पद्धतीने पाणी लावलेलं आहे. व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे हलकंसं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे चीज आहे ते कडेपर्यंत व्यवस्थित पसरेल. थोडीशी पिठी लावून आपण हलकं लाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर गॅसवर आपण तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. याच्यावर आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला हाय फ्लेमवर आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडनी थोडासा भाजला की आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करायची, मीडियम किंवा लो फ्लेमवर छान क्रिस्पी होईपर्यंत हा पराठा भाजून घ्यायचा आहे. याच्यावर आपल्याला तूप लावायचं आहे. तूप, बटर किंवा मग तेल काहीही लावू शकता. तुपाने चव आहे ती भन्नाट येते. दोन्ही साईडनी व्यवस्थित आपल्याला इथे तूप लावून घ्यायचं आहे आणि खरपूस भाजून घ्यायचा आहे. लो फ्लेमवर भाजला की छान खरपूस भाजतो आणि खाताना त्याचा जो क्रिस्पीनेस आहे तो खूप छान लागतो. त्याच्यासाठी आपल्याला खमंग असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. बघा, तर आपला पराठा आहे तो छान खमंग खरपूस भाजलेला आहे आणि तयार झालेला आहे. मस्त खमंग खरपूस बीटचा पराठा हा तुम्ही सॉससोबत सर्व करू शकता, पण तुम्ही डायरेक्टली असाही खाल्ला तरीसुद्धा अप्रतिम लागतो, खूप टेस्टी लागतो. आणि माझ्या मुलांना तर हा पराठा खूप आवडतो. पिझ्झापेक्षाही जास्त बीटचा हा या पद्धतीने बनवलेला पराठा आवडतो. तर तुम्ही पाहू शकता जी चीज आहे ती ते कडेपर्यंत व्यवस्थित पसरलेलं आहे. खूप टेस्टी आणि भन्नाट असा आपला बीटचा पराठा तयार झालेला आहे. बघा, एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.